नमस्कार द्राक्षबाग बंधूंनो, मी विजयकुंभार तासगाव, यश अग्रो लॅब. सध्या बऱ्यापैकी सगळ्याच द्राक्ष विभागात पाऊस होतोय आणि पावसामुळे ज्या द्राक्ष बागायतदारांच्या बागा छाटणीस आलेत व ज्यांच्या बागा छाटलेल्या आहेत, त्यांची पानं आहेत चांगली, त्यांना मात्र फारशी काळजी करण्याचा अजिबात कारण नाही आहे. परंतु ज्यांची पानं चाललेत आणि ज्यांनी बागा छाटलेत त्यांच्या बाबतीत काय काम करावं लागेल, काय काळजी घ्यावी लागेल, या विषयावर मी माझं मत आपणाशी शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, ज्यांच्या बागा पोंग्यात आहेत अशा बागायतदारांनी अशा पद्धतीनं काम करायचा प्रयत्न केला तर अत्यंत चांगला फायदा होतो. एक, कोणत्याही परिस्थितीत आंतरप्रवाही औषधाची फवारणी टाळा, कारण पानात ते आंतरप्रवाही आत सक होत नाही, ह्यासाठी कॉन्टॅक्ट बेसमधील औषधं फवारण्याचा प्रयत्न करा. एक म्हणजे आपला मॅजिक स्प्रे सलग जर 1 2 3 4 5 6 दिवसापर्यंत सलग मारावा लागला तर मारा, काही प्रॉब्लेम नाही आहे, काही अडचण येत नाही आहे. कॉपर वेलीला ह्या काळात जास्त गेलं म्हणून फारसा फरक पडतोय अशातला अजिबात भाग नाही आहे. मॅजिक स्प्रे म्हणजे 100 लिटर पाणी 50 ग्रॅम मोरचूद बिनधास्त विरघळून घ्या, त्यात कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणजे ब्लू कॉपर असेल, ब्लॅटॉक्स असेल, जे काय तुम्ही घेताय ते स्वस्त आहे ते घ्या. 100 लिटर पाण्याला 100 ग्रॅम आणि M45 म्हणजे M45 200 gram, त्यात कोणतंही कीटकनाशक टाकून मारलं तरी चालेल. अशा पद्धतीनं स्प्रे घेण्याचा प्रयत्न करा. त्याचवेळी समजा पाऊस सकाळी औषध आपण मारलं आणि दुपारच्या वेळी पाऊस मोठा पडला, नंतर जर उघडलं आणि कुठंतरी थोडंसं ऊन पडतंय असं वाटलं तर अशा वेळी मात्र ट्रायको, सुडो आणि M45 महागड्या औषधांच्या फवारण्या 100% टाळा. मी आपणाशी गेली 4 वर्ष झालं ह्या युट्यूबच्या किंवा आपल्या ऑडिओच्या माध्यमातून संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. खतरनाक रिझल्ट्स बागायतदारांना मिळत आहेत. विनाकारण कॉस्ट ऑफ प्रोडक्शन वाढवण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. ट्रायको 5 ml, sudo 5 ml आणि M45 2 gram. लगेच त्यात M45 टाकल्या टाकल्या ट्रायको सुडो एक्सपायर होतो अशातला भाग अजिबात नाही, त्याला कालावधी लागतो 14-15 तासाचा, तोपर्यंत हे औषध दोन्ही चांगल्या प्रकारे काम करून जातं, हे लक्षात घ्या. हे करत असताना मात्र लक्षात घ्यायचं, पोंगा अवस्था 7 ते 8 दिवसापासून चालू झाल्यापासून जवळजवळ 14 ते 15 दिवसापर्यंत पर डे प्रत्येक औषधात आपण 0 52 34 1 ते 1.5 ग्रॅम पर लिटर पाणी ह्या प्रमाणात स्प्रे घ्यायचा प्रयत्न करायचा. त्याच वेळी मात्र 3-4 दिवसातून एकदा, कारण पाऊस जवळजवळ आता 8-10 दिवस झाला सलग पडतोय आणि अजून सलग जरी पडला तरी भिण्याचं कारण अजिबात नाही आहे.
पडला तर मात्र 05234 आपण 1 लिटर पाण्याला 1 ते 1.5 ग्रॅम स्प्रेला घेतलं, त्याच वेळी मात्र सल्फेट ऑफ पोटॅश SOP आणि सल्फर एक 100 ग्रॅम, SOP एक 3 ते 4 किलो आणि सल्फर 100 लिटर पाण्याला 100 ते 150 ग्रॅम जरी आपण घेतलं आणि ते जर ड्रीपमधून दिलं तर अत्यंत सुंदर रिझल्ट घड जिरण्याच्या बाबतीत तुम्हाला मिळत आहेत. त्याचवेळी ज्यांच्या अवस्था 12, 13, 14 दिवसाच्या दरम्यान झालेल्या आहेत अशा बागायतदारांनी जर वाय पॉवर 100 लिटर पाण्याला 25 ml दिलं तरी सुद्धा त्याचे अत्यंत चांगले फायदे मिळतात. त्याचवेळी 6B एखाद्या औषधातून स्प्रे घ्या आणि CPPU 100 litre पाण्याला एक 25 ते 30 ml एखाद्या औषधातून स्प्रेला घेतलं तरी चालू शकेल. हे 3 स्प्रे संजीवकांचे म्हणजे वाय पॉवर, 6B आणि CPPU हे 3 स्प्रे संजीवकांचे. ह्या संजीवकांच्या स्प्रे मधून सुद्धा 05234 05234 जरी आपण त्यात दिलं तरी सुद्धा चालू शकतं. भिण्याचं किंवा घड जिरण्याचा धोका अजिबात येत नाहीये हे लक्षात घ्या. फक्त इतकंच काम आपण ह्या पोंगा स्टेजमधून बाहेर पडत असताना करायचं आहे. बाजारात अनेक वेगवेगळ्या प्रकारची औषधं मिळत आहेत, परंतु त्याच्यावर फोकस करण्यापेक्षा जर प्रॉपर कामावर आपण फोकस करायचा प्रयत्न केला, म्हणजे वातावरणाच्या बाबतीत अनेक बागायतदार उगाचच जास्त चर्चा करतात, चर्चा नका करू असं स्पष्ट मत माझं आहे. कारण पाऊस पडणार हा पडणारच आहे, आपण चर्चा करून थांबणार नाही, ती निसर्गाच्या हातातला खेळ आहे. ह्यात फक्त बागेच्या प्रत्यक्ष कामातून आपण समोर यायचं आहे. पावसाला पडतंय पडू द्या, कितीही पाऊस पडला एक बंच आपला जिरणार नाही, हिची ह्या पद्धतीनं आपण प्रॅक्टिस केलं तर हे मात्र निश्चितपणानं सांगतो की बाग जिरत नाही आहे. ह्या काळातलं उडदीचं मॅनेजमेंट बऱ्यापैकी निसर्गाकडून कंट्रोल होतं, त्यामुळे उडदीसाठी फार फार मोठे उडदी आणि थ्रिप्ससाठी फार मोठे स्प्रे घ्यावे लागतात, अशातला भाग अजिबात नाही आहे. जर 14, 15, 16 दिवसाच्या पुढे जर आपले प्लॉट असतील तर मात्र जवळजवळ 3 ते 4 ते 5 पान अवस्था आली असेल आणि जर उन्हाचा तडाखा पडला असेल तर ह्या 3-4 दिवसाच्या दरम्यान फक्त एक आंतरप्रवाही औषधाची फवारणी करा, त्यापेक्षा जास्त अजिबात नको आहे. आपण ऍप्लिकेशनच्या माध्यमातून किंवा युट्यूबच्या माध्यमातून सर्वांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. कमीत कमी खर्चात प्लॉट चांगल्या पद्धतीने बाहेर पाडून उत्पादन आपल्याला चांगलं वाढवायचं हे लक्षात घ्या. बऱ्याच वेळा इथं काय होतं की वर्षातलं एक पीक आहे अशा समजापोटी आपण जो अतिरिक्त खर्च करण्याचा प्रयत्न करतोय तिथं आपलं मोठं नुकसान होऊ शकतं. ह्यासाठी जे मॉलिक्यूल मी आता सांगितले तेवढेच मॉलिक्यूल जर व्यवस्थितरित्या दिले तर अत्यंत कमी खर्चात द्राक्षबाग येऊ शकते. डॉर्मॅक्स ह्या काळात बरेच बागायतदार लावत असतात.
डॉर्मेक्स लावल्यानंतर मात्र किमान 3 ते 4 तास बाग हा भिजला नाही पाहिजे एवढी काळजी घ्या. आणि जर भिजला असेल तर मात्र बागायतदार बंधूंनो पुन्हा डॉर्मेक्स पहिल्या घेतलेल्याच्या प्रमाणात अर्ध्या प्रमाणात लावा किंवा फवारणी करा, पण डॉर्मेक्स पुन्हा लावणं गरजेचं आहे. अर्धा तास, 1 तास, 1.5-2 तास झाले असतील तर पुन्हा डॉर्मेक्स आपल्याला लावावे लागेल. किमान 3 ते 4 तास शेवटच्या झाडाला पूर्ण लागलेलं पाहिजे, कारण बाग पूर्ण फुटणं महत्वाचे आहे. बाग जर व्यवस्थित नाही फुटली तर आपलं जे वर्षभरासाठी जे आपण काम करण्याचा प्रयत्न करतोय तिथं मात्र आपल्याला अडचण येऊ शकते. ह्याच काळात बाग फुटत असताना वेगळ्या खतांचे ऍप्लिकेशन करायला पाहिजेत अशातला भाग अजिबात नाहीये. बूस्टर्स नेमकेपणाने टाळण्याचा प्रयत्न करा, अतिरिक्त खर्च होतोय. ह्याच वेळी जे पांदेर परीक्षणाच्या माध्यमातून जो आपला खताचा डोस आलाय तेवढाच फक्त देण्याचा प्रयत्न करा.